महाविकास आघाडीत कितीही बरं चाललं असं दाखवण्याचा प्रयत्न केला जात असला तरीही मैदानात टोकाची स्पर्धा सुरू आहे. याचंच उदाहरण म्हणजे अलीकडेच हिंगोली लोकसभा मतदारसंघातून प्रकाश आंबेडकरांनी ठाकरेंचा थेट उमेदवारच गळाला लावलाय. ठाकरे गटाचे बंजारा समाजाचे नेते डॉक्टर BD चव्हाणांनी वंचितमध्ये प्रवेश केलाय. BD Chavan हे 2009 पासून हिंगोली लोकसभा लढण्यासाठी इच्छुक होते. तब्बल 3 वेळा चव्हाणांची लोकसभेची उमेदवारी नाकारली गेली होती, पण आता ते वंचितमध्ये प्रवेश करून हिंगोली लोकसभेच्या रिंगणात उतरणार असल्याची शक्यता वर्तवली जाते. यामागचं कारण म्हणजे हिंगोली लोकसभा मतदारसंघात ओबीसी मतदारांची संख्या मोठी आहे. हीच ओबीसी मतदारांची संख्या लक्षात घेऊन इथे चव्हाण उमेदवारी मागतील, कारण हिंगोली लोकसभेत तेच चालतं. उमेदवाराची जात कोणती यावरूनच हिंगोलीचा खासदार ठरत असतो. उमेदवारांच्या जातीवरून हिंगोली लोकसभेत मतदान बदलत असतं. पण येत्या लोकसभा लढतीत नक्की काय बदलणार आहे, हिंगोलीचा खासदार नेमका कोण होणार आहे, इथली जातीय समीकरणं काय आहेत, हेच पाहूयात या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी mohini jadhav आणि तुम्ही पाहताय LagavBatti. तर निवडणुकीच्या राजकारणात हिंगोलीची ओळख म्हणजे हा शिवसेनेचा बालेकिल्ला. शिवाजी माने यांच्या रूपाने शिवसेनेला हिंगोलीमधून पहिला खासदार मिळाला होता. त्यानंतर subhash wankhede आणि हेमंत पाटील हे दोघे सुद्धा शिवसेनेच्या तिकिटावरती हिंगोली लोकसभा मतदारसंघातून निवडून आलेत. पण हाच काँग्रेसचाही लाडका मतदारसंघ म्हणावा लागेल, कारण की जेव्हा 2014च्या लोकसभा निवडणुकीत संपूर्ण देशभर मोदी लाट आली होती, त्या मोदी लाटेत काँग्रेसला अतिशय दारुण पराभव पाहावा लागला होता. तेव्हा संपूर्ण राज्यात काँग्रेस पक्षाचे फक्त 2च खासदार निवडून आले होते, ते म्हणजे मराठवाड्यातील नांदेडमध्ये ashok chavan आणि हिंगोलीमध्ये राजीव सातव हे 2 खासदार निवडून आले आणि पक्षाची लाज राखली गेली आणि तेव्हापासून काँग्रेससाठी हिंगोली लोकसभा मतदारसंघ महत्त्वाचा राहिलाय. पण हा लोकसभा मतदारसंघ म्हणजे मराठवाडा आणि विदर्भ अशा दोन्ही प्रदेशांचा भाग असणार आणि हिंगोली, नांदेड, यवतमाळ अशा 3 जिल्ह्यांमधील विधानसभाचा मिळून तयार झालेला लोकसभा मतदारसंघ आहे. हिंगोली जिल्ह्यातील हिंगोली, वसमत, कळमनुरी, नांदेड जिल्ह्यातील हदगाव, किनवट तर यवतमाळ जिल्ह्यातील उमरखेड हे विधानसभा असे 6 विधानसभा जागा हिंगोली लोकसभेत येतात. या मतदारसंघातलं पक्षनिहाय संख्याबळ पाहूया. हिंगोली विधानसभेचे आमदार तानाजी मुटकुळे, उमरखेड विधानसभेचे आमदार नामदेव ससाने, किनवट विधानसभेचे आमदार भीमराव केराम यांच्या माध्यमातून या 3 जागा भाजपच्या ताब्यात आहेत. तर कळमनुरीचे आमदार संतोष बांगर यांच्यामुळे ही जागा शिंदेच्या शिवसेनेकडे, वसमतचे आमदार चंद्रकांत नवघरे यांच्यामुळे ही जागा अजित पवार यांच्या राष्ट्रवादीच्या ताब्यात आहे. बाकी हदगावमध्ये माधवराव पाटील जवळगावकर हे काँग्रेस पक्षाचे आमदार आहेत. 2014 आणि 2019 मधली लढत कशी झाली होती तेही पाहूया. हिंगोलीमध्ये लोकसभेची लढत ही काँग्रेस विरुद्ध शिवसेना अशी राहिलेली आहे. 2014 मध्ये काँग्रेसकडून राजीव सातव मैदानात होते, तर शिवसेनेकडून subhash wankhede उमेदवार होते. या निवडणुकीत काँग्रेसचे राजीव सातव 4,67,397 मतांनी विजयी झालेले, तर शिवसेनेचे वानखेडे 4,65,765 मतांनी दुसऱ्या क्रमांकावर राहिले. 2019च्या लोकसभेच्या निवडणुकीत काँग्रेसचे सिटिंग खासदार राजीव सातव यांनी निवडणुकीतून माघार घेत शिवसेनेमधून काँग्रेसमध्ये पक्षप्रवेश केलेल्या subhash वानखेडेंना काँग्रेसकडून उमेदवारी दिली होती, तर सेनेकडून हेमंत पाटील उमेदवार होते. यावेळेस हेमंत पाटलांनी 5,83,392 मतं मिळवत विजयी झाले, तर subhash wankhede 3,06,928 मतं मिळवत दुसऱ्या क्रमांकावर होते. तर तिसऱ्या क्रमांकावर वंचितचे मोहन राठोड होते, त्यांना 1,73,388 मतं मिळाली होती. आता होऊ घातलेल्या लोकसभा निवडणुकीची लढत नेमकी कशी होणार आहे, कोणत्या आघाडीकडून कोण उमेदवार असणार आहे हे पाहूया. तर महायुतीकडून हेमंत पाटील विद्यमान खासदार आहेत, त्यांनाच पुन्हा संधी मिळण्याची शक्यता वर्तवली जाते. निवडणुकीच्या पार्श्वभूमीवरती मतदारांच्या भेटी घेणं, कार्यक्रमांना उपस्थिती लावण्यावरती त्यांचा सपाट आहे. पक्ष बांधणीच्या कामालाही ते झपाट्याने लागलेत. पण नांदेड इथं वास्तव्याला असलेले खासदार हेमंत पाटलांची अनेक वेळा नागरिकांसोबत भेट होत नाही, त्यामुळे स्थानिक उमेदवाराला उमेदवारी द्यावी अशी स्थानिक पातळीवरून मागणी होतीये. याच मागणीला पुढे करत भाजप या जागेवर दावा करू शकतो. भाजपचे काही नेते लोकसभा निवडणुकीची तयारी करतानाही दिसत आहेत. यामध्ये रामदास पाटील सोमठाणकर, माजी आमदार रामराव वडकुते, माजी आमदार गजानन घुगे हे भाजपचे स्थानिक नेते लोकसभा लढवण्यासाठी इच्छुक आहेत. इतकंच नाही तर त्यासाठीची तयारी देखील त्यांनी सुरू केल्याचं सांगितलं जात आहे. याशिवाय सनदी अधिकारी राधेश्याम मोपलवार यांनीही भाजप पक्षाकडून उमेदवारी मिळवण्याची अपेक्षा बोलून दाखवली आहे. पण भाजप ऐनवेळी धक्कातंत्र वापरत इतर चेहरा समोर करू शकतं. यात माजी खासदार, माजी कॅबिनेट मंत्री सूर्यकांता पाटील यांना उमेदवारी मिळू शकते. 1998 मध्ये काँग्रेसच्या तिकिटावरती तर 2004 मध्ये राष्ट्रवादी काँग्रेसकडून उमेदवारी मिळवत सूर्यकांता पाटील लोकसभेवरती निवडून आलेले आहेत. शिवाय त्यांना केंद्रीय राजकारणाचाही अनुभव आहे. तसंच नव्याने भाजपमध्ये दाखल झालेले खासदार अशोक चव्हाणांचे निकटवर्तीय डॉक्टर अंकुश देवसरकर देखील इच्छुक आहेत. पण आता बदललेल्या राजकीय समीकरणानुसार त्यांना उमेदवारी मिळवून देण्यासाठी अशोक चव्हाण ताकद लावू शकतात. आता मुद्दा आहे तो महाविकास आघाडीकडून हिंगोलीमध्ये कोण उतरणार याचा, कारण आघाडीतील काँग्रेस, ठाकरे गट, शरद पवार गट अशा तिन्ही पक्षांनी हिंगोली लोकसभेवरती दावा ठोकलाय. काँग्रेसकडून हिंगोली जिल्हा प्रभारी सचिन नाईक, आमदार pradnya satav यांचंही नाव इच्छुकांमध्ये येतंय. पण उपऱ्यांना संधी देण्याऐवजी स्थानिक उमेदवारांनाच प्राधान्य देण्याची मागणी केली जात असल्यामुळं जिल्ह्यातील मूळ रहिवासी असलेल्या pradnya satav यांना पक्षाकडून उमेदवारी मिळू शकते. तर राष्ट्रवादीच्या शरद पवार गटाकडनं माजी मंत्री जयप्रकाश दांडेगावकर यांचंही नाव समोर येते. देशाच्या साखर महासंघाचं अध्यक्षपद, माजी सहकार मंत्रीपद असा मागील 30 ते 40 वर्षांपासूनचा राजकीय क्षेत्रामध्ये असणारा दबदबा पाहता त्यांना उमेदवारी मिळू शकते असं सांगितलं जातं. शिवाय सध्याला मराठा आरक्षणाचा मुद्दा तापलेला आहे. त्यात मराठवाड्यातल्या हिंगोली लोकसभा मतदारसंघामध्ये मराठा मतदार हा निर्णायक आहे. त्यात जयप्रकाश दांडेगावकर हे स्वतः मराठा समाजाचे असल्यामुळे जातीय समीकरण महाविकास आघाडीला साधता येऊ शकतं. याच निकषात ठाकरेंच्या गटाकडून इच्छुक असणारे माजी आमदार nagesh patil ashtikar हे देखील बसतात. शिंदेंच्या बंडानंतर ठाकरेंसोबत थांबण्याची त्यांची भूमिका ही ठाकरेंना असणाऱ्या सहानुभूतीच्या लाटेत महत्वाची ठरते. शिवाय नांदेड जिल्ह्यातील त्यांचं संघटन, त्यांची राजकीय पार्श्वभूमी पाहता महायुतीच्या उमेदवाराला ती चांगलीच टक्कर देऊ शकतात.
ठाकरे गटातूनच माजी खासदार subhash wankhede यांनी देखील दावा करायला सुरुवात केली असून मतदारसंघात संपर्क त्यांनी वाढवलेला आहे. बाकी वंचित बहुजन आघाडीचे मोहन राठोड हे देखील सध्याचे स्ट्रॉंग इथून उमेदवार आहेत. पण शेवटी विरोधकांकडून कुणाला उमेदवारी मिळते त्यावर सुद्धा अनेक गणितं विसंबून आहेतच. कारण आपण व्हिडिओच्या सुरुवातीलाच असं म्हटलंय की उमेदवारांची जात कोणती यावरून हिंगोली लोकसभेत मतदान बदलत असतं. म्हणूनच हिंगोली लोकसभा मतदारसंघातली जातीय समीकरणं लक्षात घ्यावी लागतात. इथं हिंगोली लोकसभेमध्ये दलित आणि मुस्लिम वोट बँकेचा प्रभाव जास्त दिसून येतो, हे वेळोवेळी दिसून आलंय. 1996 आणि 1999च्या लोकसभा निवडणुकीच्या वेळेस भारिप बहुजन महासंघाचा उमेदवार दुसऱ्या क्रमांकावर होता, तर 2004 आणि 2009च्या निवडणुकीच्या वेळेस बसपाचा उमेदवार तिसऱ्या क्रमांकावर होता, तर भारिप बहुजन महासंघाचा उमेदवार चौथ्या क्रमांकावर होता. 2014च्या वेळेस बसपाचे उमेदवार चुनीलाल जाधव तिसऱ्या क्रमांकावर होते, तर 2019 मध्ये वंचितचे उमेदवार मोहन राठोड तिसऱ्या क्रमांकावर होते. थोडक्यात दलित मुस्लिम मतदान एक गठ्ठा पडतं. शिवाय हिंगोली मतदारसंघात आदिवासी, माळी, बंजारा समाजाचं मतदानही महत्त्वाचं ठरतं. यापूर्वी बंजारा समाजातील उत्तमराव राठोड, कोमटी समाजाचे विलास गुंडेवार आणि माळी समाजाचे राजीव सातव असे खासदार इथून निवडून गेलेले आहेत. थोडक्यात या सगळ्या जातीय मतदारांची सांगड घालून नवी गणितं मांडली जातील. यात महाविकास आघाडीसाठी प्लस पॉईंट म्हणजे आता 2024च्या लोकसभा निवडणुकीला सामोरं जाताना वंचित बहुजन आघाडी सोबत आहे. आणखी एक म्हणजे जरांगे पाटील यांच्या सभेनंतर इथला मराठा समाज एकवटलेला आहे. यामुळे लोकसभेच्या निवडणुकीत हिंगोलीत जातीय रंग ठसठशीतपणे दिसतलच. तुम्ही हिंगोली लोकसभा मतदारसंघातले असाल तर तुमच्या प्रतिक्रिया, तुमचे अंदाज इथे महत्त्वाचे ठरतात. त्यामुळे तुमची मतं कमेंट करून सांगा आणि LagavBatti YouTube चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.